परिस्थिती कितीही कठीण असली तरी स्वप्न पाहण्याची हिंमत आणि ती पूर्ण करण्याची जिद्द असेल तर यश मिळत असतं. पुण्यातील तळजाई माता वसाहतीत राहणारा रुद्र नेटके याने हे सिद्ध करून दाखवलं आहे. वडील स्मशानभूमीत काम करणारे असतानाही रुद्रने मलेशियामध्ये झालेल्या चोवीसव्या इंटरनॅशनल ओपन कराटे चॅम्पियनशिपमध्ये भारतासाठी सुवर्णपदक पटकावले. रुद्रने सांगितले की गेली सहा वर्ष मी कराटे सराव करत आहे. मलेशियामध्ये झालेल्या स्पर्धेत भारताकडून तीस संघ सहभागी झाले होते आणि बत्तीस देशातील खेळाडूंमध्ये स्पर्धा होती. चार जणांच्या आमच्या टीमने या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले. माझ्या आई वडिलांनी सोनं गहाण ठेवून आणि उसने पैसे उभे करून मला या स्पर्धेसाठी पाठवलं. त्यांच्या त्यागामुळेच मी हे शक्य करू शकलो. या यशामध्ये कुटुंबाचा संघर्ष आणि पाठिंबा मोठा आहे. रुद्रचे वडील बाबासाहेब नेटके म्हणाले, मी स्मशानभूमीत काम करतो. आमची परिस्थिती फारशी चांगली नाही, पण रुद्रला लहानपणापासूनच कराटेची आवड होती. त्याची ही आवड जोपासावी, त्याला संधी द्यावी म्हणून आम्ही आमच्या परीने सर्वतोपरी प्रयत्न केले. आमचे मित्र आणि कराटे प्रशिक्षक मोहित सेतिया यांनीही मदत केली. आई ज्योती नेटके यांचाही आनंद गगनात मावेनासा झाला. रुद्रला लहानपणापासूनच कराटेची आवड होती. त्याचं हे यश आम्हाला खूप अभिमानाचं वाटतं. आता नातेवाईक आणि आजूबाजूच्यांनी त्याचं कौतुक सुरू केलं आहे. आम्ही आनंदी आहोत असं त्यांनी सांगितलं. दरम्यान रुद्रचं हे यश म्हणजे केवळ वैयक्तिक विजय नाही, तर संघर्षात यश कसे मिळवता येतं याचं जिवंत उदाहरण आहे. रुद्रची पुढची इच्छा भारतासाठी अजून सुवर्ण पदक जिंकण्याची आहे. योग्य मार्गदर्शन आणि पाठिंबा मिळाल्यास हा तरुण खेळाडू देशाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर नक्कीच उज्ज्वल करेल.
रुद्रबाब नेटके. मी गेले सहा वर्ष कराटेचं प्रशिक्षण घेत आहे. माझ्या सरांचं नाव मोहित सुरजित सेतिया. नुकत्याच झालेल्या मलेशिया येथील कराटे गेममध्ये आम्ही आमची च आमची टीम गेली होती. त्या टीम आमच्या सर्व मुलांना गोल्ड मेडल भेटलेला आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला पैसे आर्थिक आर्थिक परिस्थिती येत होती. त्याच्यामुळे माझ्या पालकांनी सोनं गहाण ठेवून, उसने पैसे घेऊन, माझे पैसे भरून मला मलेशियाला पाठवलं आणि मी गोल्ड मेडल आणून भारतासाठी प्रथम क्रमांक आणलेला आहे. तीस कंट्री आलेल्या होत्या तिथं. त्यात आपल्या भारताच्या तीस कं तीस टीम होत्या. त्यात आपल्या टीमला चारही गोल्ड बसलेले आहेत. स्पर्धा खूप टफ होती. दोन दिवस स्पर्धा होती. मोठ्या मोठ्या कॅटेगरीमध्ये प्लेयर्स होते, चांगले टफ प्लेअर होते समोर, तरी पण आपल्या भारताने गोल्ड मेडल घेतलेला आहे. मला पुढं आता कराटेचा वर्ल्ड कप खेळायचा आहे. भारतासाठी गोल्ड मेडल आणायचं आहे वर्ल्ड कप. होतो क्लास आमचा संध्याकाळी साडेसात ते साडेआठ असतो, पण आम्ही सकाळी पण जात होतो, दुपारी पण जात होतो, संध्याकाळी पण जात होतो. रविवारचा दिवसभर क्लासवरच असतो आम्ही प्रॅक्टिससाठी.
कराटे म्हणजे अ, आवड होती कराटेची, म्हणून मी इथं आल्यापासून मग मला मम्मीने कराटे क्लास लावला. तर कोण विचारत नव्हतं घराला, परिस्थिती एवढी बिकट होती, पण आता सगळी माणसं जवळ यायला लागले, सगळे विचारतात. मी पण आर्थिक मदत केली, माझा शाळेत सत्कार करतात.
महादेव नेटके, मी रुद्र नेटकेचा वडील आहे. मी वैकुंठ स्मशानभूमी कामाला आहे. मी खूप स्ट्रगल झालं आणि अ, पैसे नव्हते. मी अ, माझ्या मित्रांना हे पैसे मागितले. मी थोडा दो दोघा तिघांनी मदत केली आणि ह्याच्या रुद्राच्या जे शाळेतले मुख्याध्यापक आहेत त्यांनी पण थोडीफार थोडी मदत केली आणि मोहित मोहित शेट्टी यांचे सर यांचं पण मोठं योगदान आहे यांच्या पाठीमागं. आणि मी असे करून थोडं सोनं भरून पैसे भरून ह्याला मलेशियाला इंटरनॅशनलला पाठवायची तयारी केली. त्याला आता त्या ह्याच्या कराटेमध्ये त्याला जास्त इंटरेस्ट आहे, म्हणून आमचा पण त्याला पाठिंबा पूर्ण आहे की तू तुझी तयारी व्यवस्थित ठेव. तुला त्याला व- मोठा पुढे जाऊन त्याला व- मोठा वर्ल्ड कप खेळायचा कराटेचा, त्याला पण आम्हाला आमचा पा- त्याला पूर्ण पूर्ण पाठिंबा आहे. आम्ही त्याच्याकडून तयारी करून घेतो तशी. खूप आनंद झाला मॅडम, खूप आनंद झाला, बरं वाटतं जरा की आजपर्यंत आम्ही करू शकलो नाही ते आमच्या मा- मुलाने करून दाखवलं. आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा त्यांनी करून दाखवलं सगळं.
मी ज्योती नेटके, मी रुद्राची आई आहे. मला चांगलं वाटतंय, माझ्या मुलाने काहीतरी करून दाखवलंय. ह्याच्या पुढं पण चांगलंच करेल. आमचं त्याचं आमचं दोघांचं नाव रोशन करेल आमची खात्री आहे. तो मेहनत पण करतोय भरपूर. त्याला लहानपणापासूनच म्हणजे कराटेमध्ये लय इंटरेस्ट होता. त्याला टाकलं पण नव्हतं मी कराटेत. तो घरातच होता तेव्हा सारखं इकडं पाय हाण तिकडं पाय हाण, त्याला म्हणजे सवयच, म्हणजे असं लहानपणापासूनच त्याला आवड होती कराटेची, म्हणून त्याला मी कराटेत टाकला. मग त्याच्यामध्ये त्याला आता त्याने ते ध्येयच ठेवलंय ते मी कराटे शिकणार. तिथूनच त्याने पुढं जाऊन ते वर्ल्ड कप करून त्यांनी पुढं त्याला पोलीस भरती किंवा असं काही त्याच्या मनाला वाटेल त्याने व्हायचं. त्याची इच्छाच आहे म्हणजे पोलीस भरती व्हायची. नाही असं आम्हा आम्हाला पण भीती वाटत होती की आता पैसे तर नाही ते आमच्याकडं, आता काय करायचं. आम्ही खूप ठिकाणी म्हणजे घरातल्यांना पण ब भरपूर जणांना मागितले, पैसे द्या आम्हाला, थोडीशी मदत करा म्हणजे पोरासाठी. पण आमचे आमच्यासारखीच आमच्या सगळ्यांची परिस्थिती आहे, म्हणून जेवढे होईल तेवढे हे माझ्या दिरांनी पण दिले थोडेफार पैसे, सगळ्यांकडे जमल तेवढे दिले त्यांनी. पण जास्त मग जमत नाही ना एवढे पैसे, सत्तर ऐंशी हजार कोण द्यायला लागले ना, एवढे होणारच नाही. मग आम्ही घरातलं सोनं घाण ठेवलं, व्याजाने पैसे काढले, दारावर मालवार येतो त्याच्याकडनं वेगळे पैसे काढले, तर यांनी फंडातनं पैसे उचलले. असे दोन चार ठिकाणून मित्रांकडनं दहा पाच दहा पाच असे घेतले, तेव्हा कुठं कवर झालं त्यां गेलाय तो. आम्हाला जाऊ जाऊपर्यंत वाटत नव्हतं की पैसे होईल का नाही, होईल का नाही, अशी सारखी भीती वाटायची. खूप चांगलं वाटतंय.
की कसं तरी ती गेली वेळ, पण मुलांनी त्याचं त्या वेळेचं सार्थक केलं आणि चांगलं केलं त्यांनी. मला एवढंच वाटतं की आता इथून पुढं त्यांनी त्याच्यावर फोकस करूनच चांगलं उजळलं लावं. आमची आम्ही भाड्यानं राहतोय, आम्हाला घर पण नाही, पण तसल्या परिस्थितीत ना आमचं पोरगं म्हणजे चांगलं झालंय म्हणजे.